आपण आता एक नवीन योजना आणली आहे, ज्या योजनेकरता आपल्याला एशियन डेव्हलपमेंट बँकेने मदत केलेली आहे आणि मागेल त्याला सौर पंप अशा प्रकारची योजना. आपण साधारणपणे वर्षाला पन्नास हजार, अठ्ठ्याहत्तर हजार, ऐंशी हजार सौर पंप देत होतो. आता आम्ही यावर्षी जवळपास आठ लाख पन्नास हजार सौर पंप, आठ लाख, सगळी जेवढी पेड पेंडिंग डिमांड आहे पाच लाखाची ती सगळी क्लिअर करतो राज्यात. हा रेकॉर्ड आहे. पंधरा हजार कोटी रुपये आम्हाला याच्याकरता केंद्र सरकारच्या एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्ट्रीने, आपल्या इकॉनॉमिक अफेअर्स मिनिस्ट्रीने त्याला क्लिअरन्स दिला आणि आम्हाला एडीबीने त्याचं लोन सँक्शन केलेलं आहे. त्यामुळे आता जो सौर, म्हणजे अर्थात ज्याच्याकडे पंप आहे त्याला नाही देणार, ज्याचं पेड पेंडिंग आहे, ज्याचं पेड पेंडिंग आहे याच्यापैकी जो सौर पंपाचा ऑप्शन देईल त्याला आता थांबण्याची आवश्यकता नाही. म्हणजे जेवढं त्याच्याकडे करण्याकरता काम लागेल वेंडरला तेवढंच आठ लाख पन्नास हजार पंप आपण या ठिकाणी देतो आहोत आणि याकरता मोठ्या प्रमाणात सगळी व्यवस्था आपण केली.